विवेक सर यांनी सांगितलं की मला मला सांगितलं की मार्गदर्शन करा, तर मी तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढील वाटचालीत तुम्हाला उपयोगात येतील. जाणून घ्यायच्या या पाच गोष्टी तुम्हाला? हो, ठीक आहे. तर अ, सर्वात पहिली गोष्ट की तुम्ही जीवनामध्ये एक गुरु नक्की ठेवा. असा गुरु जो तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करेल. बघा, एक असतो टीचर आणि एक असतो गुरु. टीचर काय करतो, तुम्हाला फक्त रेसिपी देतो आणि सांगतो की असं करा तसं करा. पण गुरु गुरु तुमचा हात पकडून तुम्हाला तुमच्या गंतव्य स्थानावरती नेऊन ठेवतो. आता आमच्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला अडथळे येतात तर आप्पासाहेब तापकीर, विवेक शेठ तापकीर हे आम्हाला एका प्रगल्भ सूर्यासारखे मार्गदर्शन करतात. आजची पिढी अशी आहे, सोशल मीडियाची पिढी आहे आणि सोशल मीडियाच्या पिढीमध्ये लोकांना असं वाटतं की, म्हणजे मुलांना स्पेसिफिकली असं वाटतं की माझे मम्मी पप्पा, वडील, माझी आई हे माझे दुश्मन आहे. पण ते तसं कदापि नाही आहे. त्यांचा बोलण्याचा जो दृष्टिकोन आहे कदाचित चुकत असेल, पण त्यांचं जे इंटेन्शन आहे, प्रत्येक आईवडिलांचं एकच इंटेन्शन असतं की माझ्या मुलांनी खूप पुढे जावं. तर जर तुम्हाला राग येत असेल तुमच्या आईवडिलांचा तर त्यांना एक मिठी मारा, हग करा. जसं अं, गाडगे बाबा काय म्हणतात की सख्यांनो, देव हा दगडाच्या मूर्तीमध्ये नाही, ह्याची देही ह्याची डोळा, जर देव आहे तर तो तुमच्या आई वडिलांमध्ये आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की understand what is your priority. आजच्या जमान्यामध्ये लोकांना असं वाटतं की पैसा प्रायोरिटी म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट काय आहे तुमच्या जीवनामध्ये. आजच्या जगामध्ये लोकांना असं वाटतं की पैसा सर्वात इम्पॉर्टंट आहे, but most important thing in your life is your health. जर तुमच्याकडे स्वास्थ्य आहे तर सर्व काही तुम्ही अचीव करू शकता. स्वास्थ्य नाही तर तुमच्याकडे काहीच नाही. म्हणून रोज सकाळी पंधरा वीस मिनिटं तुम्ही योगा करा, व्यायाम करा, काहीतरी असं करा जे तुमचं स्वास्थ्य तुमचं बेटर करेल. Gautam Buddha said, you become what you think about. What he said? You become what you think about. म्हणजे तुम्ही तेच बनता जे तुम्ही सतत विचार करता. लॉ ऑफ अट्रॅक्शन काय सांगतं? लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत काय सांगतो की तुमच्या जीवनामध्ये तेच अट्रॅक्ट होईल जे तुम्ही सतत विचार करता. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन काय? भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायातील सातव्या श्लोकामध्ये काय म्हणतात? बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जिता, बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जिता, अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तताम शत्रुवतम. म्हणजे काय की जर तुम्ही मनाला आपला मित्र बनवला तर तो नेहमी तुम्हाला साथ देईल, आणि जर मनावरती तुमचा ताबा नसेल तर मनासारखा शत्रू तुमचा नाही आहे. आणि लास्ट गोष्ट, फाइंड your purpose.